मुंबई अहमदाबाद हायवेवरील मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे पुलाजवळ सापडलेल्या अनोळखी महिलेच्या खून प्रकरणाचा पालघर पोलिसांनी अवघ्या काही दिवसात उलगडा केला आहे. तलासरीतील पाटीलपाडा येथील संदीप राघू भुरकुड यांनी तेरा नोव्हेंबरला तलासरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. मृत महिलेचे वय अंदाजे तीस ते पस्तीस असून तिचा ओढणीने गळा आवळून खून करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले होते. तपासाची दिशा, तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीचा प्रभावी वापर. मृत महिलेची ओळख पटवणे हे पोलिसांपुढील पहिले आव्हान होते. कोणताही पुरावा नसताना पोलिसांनी विविध माध्यमात मृत महिलेची माहिती प्रसिद्ध केली, तांत्रिक तपासाचा आधार घेतला, गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळवली. या संयुक्त प्रयत्नातून अखेर मृत महिलेची ओळख पटली. पंचवीस वर्षीय अफसाना मंसुरी असं तिचं नाव होतं. तपास पुढे जात असताना पोलिसांच्या संशयाच्या भोवऱ्यात आलेली व्यक्ती म्हणजे मृत महिलेचा पती त्रेचाळीस वर्षीय साकर अली मंसुरी. तो गुजरातमधील आझाद बॉर्डर परिसरात आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता अनैतिक संबंधाच्या संशयातून खून केल्याची कबुली त्याने दिल्याचे पोलिसांनी नमूद केले. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास तलासरी पोलीस निरीक्षक अजय गोरट करत आहेत. कारवाई करणारे अधिकारी. ही कामगिरी पुढील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख त्यांच्या मार्गदर्शनाखाली डहाणूचे उपविभागीय पोलीस अधिकारी अविनाश अंबुरे, तलासरीचे पोलीस निरीक्षक विजय तांबोळी, पालघर पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अजय गोरट तसेच इतर अधिकारी व अंमलदारांचा समावेश होता. अनोळखी महिलेचा खून प्रकरणात कोणताही सुराग नसताना केलेल्या तपासातून पालघर पोलिसांनी अत्यंत कमी वेळात गुन्हा उघडकीस आणला. पतीच आरोपी असल्याचे स्पष्ट झाल्याने या प्रकरणातील तणावपूर्ण रहस्य अखेर उलगडले. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.